नॉन स्ट्रायकिंग एंडला मोहित मैदानाच्या आतमध्ये खेळण्यासाठी दाखल झालेली ही जोडी आपण पाहतोय. Mahesh Tormal संघाचा एकमेव स्टार खेळाडू आपल्याला इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. बॉलर्स नेम सतीश. सतीश गोलंदाज धावेंचा पाठलाग इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळेल. पहिलाच बॉल, पहिलाच बॉलवरती आक्रमण देखील मोठं बघायला मिळत आहे. डीप लॉंग ऑन मध्ये क्षेत्ररक्षक तिथे पोहोचतायत. यावेळेचा हा बॉल इथे पॉइंट रिझन मध्ये खेळवलेला फटका खणखणीत चौकार तिथे वसूल केलाय. या चौकाराबरोबर देखील संघाचा धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती आमचे गुणलेखक मित्र कळवत आहे सिक्स ऑन the board. इथे खेळाडूंसाठी आज देखील न्यू वडापाव हिल्स तुम्ही घेऊ शकता पैसे देऊन. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय तिथे मैदानाच्या आतमध्ये सुरेख फटका, क्षेत्ररक्षण मिस फिल्डिंग तिथे मैदानाच्या आतमध्ये होतीये आणि इथे खणखणीत चौकार. आउटफील्ड काफी तेज तरार आहे. इथे आउटफील्ड बनवण्यासाठी तब्बल चार ते पाच लाखांचा खर्च इथे आयोजकांनी घेतलेला आहे. आणि इथे लाईव्हच्या माध्यमातून सामना बघितल्यानंतर प्रत्येक प्रेक्षकाला देखील वाटतंय की या मैदानावरती खेळा खेळण्यासाठी एक वेळेस अवश्य यावा. पुढच्या वर्षी देखील अगदी सोळाच मोजक्या संघांना सहभाग दिला जाईल. यावेळेस फुलटॉस चेंडू समोरच्या बाजूने खेळलाय, क्षेत्ररक्षक पोहोचला तिथे आणि हा बॉल देखील सरळ सीमारेषा पार, जीवाच्या आकांताने बॉलवरती पोहोचलाय, परंतु यावेळेस देखील शेवटचे अजून देखील अकरा चेंडू. यावेळेसचा बॉल समोरच्या बाजूने, खिलाडी के मस्तक पे दस्तक, चौकार इथे बघायला मिळतोय, खणखणीत चौकार आणि धावा आतापर्यंत मैदानावरती जमवल्यात. यावेळेचा बॉल पुलचा फटका पॉवरफुल बघायला मिळतोय. स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक फक्त बॉलकडे बघत राहिला आणि हा बॉल देखील सीमारेषेच्या बाहेर मार्गस्थ होतोय. इथे आणखीन एक येतोय पॉवरफुल षटकार. षटकारा बरोबर देखील धावफलक पुढे जाईल. अडोतीस धावा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. Mahesh Tormal एकटा लढला मैदानावरती, एकटा बास इथे मैदानाच्या आतमध्ये Mahesh Tormal. महाराष्ट्र लोकसेवा आयोग बॉलिंग आणि सुंदर अशी फटकेबाजी देखील इथे बघायला मिळते. यावेळेचा बॉल इथे स्क्वेअर कटचा अत्यंत सुंदर फटका, पॉइंट झोन मध्ये हा चेंडू तीस तरार सीमारेषा पार. इथे मात्र येतोय केपीएल पर्वामधील एक दमदार चौकार.
षटकारासाठी संतोष इंगळे यांच्या वतीने दोनशे रुपयांची पारितोषिकाची घोषणा होते आणि या चौकाराबरोबरीत आपण पाहतोय चव्वेचाळीस धावा मैदानाच्या आतमध्ये. यानंतर देखील अनेक चित्तथरारक लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत. डीवायएसपी इलेव्हन अकलूजचा संघ आज तुम्हाला मैदानावरती खेळताना बघायला मिळेल. त्यांच्या विरोधामध्ये kcc कंदरचा संघ. यावेळेचा बॉल कव्हरच्या डोक्यावरून खेळलेला फटका, टोलेजंग प्रहार, जोरदार तडाखा आणि हा बॉल देखील महेशच्या बॅटमधून सीमारेषेच्या दिशेने बाहेर. इथे येतोय या स्पर्धेमधील आणखीन एक दिमागदार षटकार. षटकाराबरोबरीत आपण पाहतोय पन्नास धावा आतापर्यंत या मैदानावरती जमवलेल्या आहेत. शेवटचे सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी फक्त
कॅमेरामन एक बॉल झाल्यानंतर इथे विशाल. यस, यावेळेस मात्र गॅप असणार आहे. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तिथे गॅप भेटला नाही महेश तोरमलला, परंतु बॅटमधून जो सुरेख आवाज आला आलता ना, सुमधुर आवाज, तिथे कॉन्फिडन्स वाढवून जातो. आणि त्यानंतर ओके, मुकद्दरने टॉस जिंकून बॉलिंग चा निर्णय घेतलेला आहे. डीप बॅकवर्ड पॉइंट, सीमारेषा आर फार चिरून फाडून चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाईल चार धावांसाठी चौकार. मला वाटतं बॉल आतमध्येच तिथे थांब. टिपू, ओहो, इथे Mahesh Tormal मैदानामध्ये मात्र थांबायचं नाव घेत नाही. वन बाउन्स चेंडू सीमा रेषा पार, येतो एक सुरेख चौकार, चार धावा. Kumbhej गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपण पाहतो तिथे Mahesh Tormal. चार धावेने स्कोरवर पुढे जातो. धावफलकावरती तेवीस धावा, तेवीस धावा आपण धावफलकावरती पाहतो तिथे. धावा मात्र असणार आहेत त्या पंचवीस धावा, twenty five on board, zero wicket loss अशी धावसंख्या धावफलकावरती असणार आहे. यस, यावेळेस महेश तोरमलने ओळखलं आणि जसं ओळखलं स्लॉट मध्ये आला आणि सरळ चेंडूला फेकून दिला जाते फ्लॉट मध्ये. येतो एक सुंदर बहारदार षटकार, सहा धावा महेश तोरमलचा ब्लास्ट मैदानामध्ये. हा अनुभव आहे. इथे पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं की Mahesh Tormal थोडासा फसला आणि त्यानंतर मात्र त्याने स्वतःला थांबवल्यानंतर ऑफस्टंपच्या बाहेरचा असणारा चेंडू आपण तिथे पाहतो, गॅप असेल आणि चेंडू मात्र भन्नाट सीमारेषेच्या बाहेर तिथे वेग धारण करून जातो बाहेर. चार धावा. बॉलर्स नेम, बॉलर्स नेम काय? समीकरण बदलून गेलेलं आहे. धावा विजयासाठी आवश्यक असणार आहेत त्या सात, अजूनही सात धावा. ऑफस्टंपच्या बाहेरचा चांग इथे चेंडू होता, आपण पाहतो तिथे डीप एक्स्ट्रा कव्हर झोन मध्ये इथे मात्र दोन क्षेत्ररक्षकांच्या मधोमध चेंडू फरार झाला सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. षटक क्रमांक मैदानामध्ये तिसरं चालू असताना तिसऱ्या षटकामध्ये ही मॅच संपतय का असं आपल्याला पाहायला भेटतं. केवळ तीन धावा विजयासाठी आवश्यक असणार आहेत. एक का सॉरी एकच धाव आवश्यक आहे. एका धावेची आवश्यकता आपण पाहतो दहीगाव संघाला आणि अजून एकही फलंदाज इथे बाद झालेला नाही. चांगला फटका तिथे आणि एक सिंगल धाव घेऊन ही मॅच इथे मैदानामध्ये आपण पाहतो दहीगाव संघ जिंकतो. आजच्या दिवसातील शेवटची मॅच खेळण्यासाठी
तारे सितारे. यावेळेचा बॉल कव्हर मध्ये उडवलाय, क्षेत्ररक्षक तिथे पोहोचतायत, तत्पूर्वी मात्र चेंडू आपण पाहतोय सीमारेषेच्या लगत फील्ड केलाय मैदानाच्या आतमध्ये. डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता, पाठीमागे बॅकअप नव्हता आणि हा चेंडू सरळ तिथे सीमारेषेच्या लगत फील्ड केलाय. सारा सर आत्ताच्या किती रन? फोर, चार धावा आपण पाहतोय. तर देखील तुम्ही ऐकली पाहिजेत, समाज जर सुधारायचा असेल. यावेळेस मात्र आक्रमण मोठं केलंय, बॉल सरळ तिथे आकाश मार्गाने फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर. इथे येतोय खणखणीत ब्रँडेड षटकार मैदानाच्या आतमध्ये. या षटकारा बरोबरीत आपण पाहतोय खरं तर आजची कीर्तनरूपी सेवेचं सौजन्य ज्यांनी दिलंय असे सन्माननीय रंगनाथ शिंदे आणि त्याचबरोबर इथं विजय माने साहेबांच्या वतीने आजची कीर्तनरूपी सेवेचं सौजन्य देखील दिलंय. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा षटकार मैदानाच्या आतमध्ये येतोय. अजून देखील सामना संपलेला नाहीये. आमचे गुणलेखक मित्र कळवत आहेत शेवटचे चेंडू इथे शिल्लक असतील. सहा चेंडू तो चमत्कार इथे मैदानावरती बघायला मिळेल का? यावेळेचा बॉल पुन्हा एकदा कव्हर पॉइंट मध्ये उडवलाय मुन्नाच्या डोक्यावरून. हा चेंडू एक दोन टप्पे घेत सीमारेषेच्या दिशेने मार्गस्थ होतोय. इथे येतोय खणखणीत चौकार. या चौकारा बरोबरीत पुन्हा एकदा इक्वेशन देखील बदललं जाईल. जिंकण्यासाठी आपण पाहतोय अजूनही.